घे भरारी या फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून शेकडो नवव्यावसायिकांना व्यासपीठ उपलब्ध झालंय. कोल्हापुरातील हॉटेल पॅव्हेलियन इथं 25 ते 27 एप्रिल दरम्यान घे भरारी प्रदर्शन भरवण्यात आलंय. Kolhapur Centre of Art and Culture फाउंडेशनच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनातून नव उद्योजक आणि महिलांना प्रोत्साहन दिलं जात आहे. पुण्यातील राहुल कुलकर्णी आणि नीलम उमराणी एदलाबादकर यांनी घे भरारी हा फेसबुक ग्रुप निर्माण केलाय. या ग्रुपचे 2,56,000 सदस्य आहेत. घे भरारी ग्रुपकडून नव्या व्यावसायिकांना बळ देण्याचं काम सुरू आहे. घे भरारी ग्रुपनं आजवर मुंबई, ठाणे, पुणे, बेंगलोर, नाशिक, Kolhapur, सांगली या ठिकाणी 80पेक्षा अधिक प्रदर्शनं भरवली आहेत. कोल्हापुरातील हॉटेल पॅव्हेलियनमध्ये आजपासून घे भरारी प्रदर्शन सुरू झालंय. Kolhapur Centre of Art and Culture फाउंडेशनच्या अध्यक्षा सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्या हस्ते तसंच श्री महालक्ष्मी बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिराळकर, उद्योजिका सीमा शहा, जिल्हा कोषागार अधिकारी अश्विनी नराजे, जिल्हा प्रकल्प अधिकारी धनंजय पाटील यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ निर्माण करणं आणि त्यांना सक्षम बनवण्याचं काम या प्रदर्शनाच्या माध्यमातून होत असल्याचं सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी सांगितलं. त्यांनीही या प्रदर्शनातील वस्तूंच्या खरेदीचा आनंद घेतला. या प्रदर्शनात हस्तकलेच्या वस्तू, गृहसजावटीचं साहित्य, दागिने, साड्या, dress material, bags, purses, packaging food अशा वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रदर्शनाचं नियोजन मदन निजामपूरकर यांनी केलंय.